पंतप्रधान मोदींचा सोलापूर दौरा, पंतप्रधान मोदींना राहुल गांधींच्या यात्रेचा धसका - संजय राऊत. पंतप्रधान मोदी आज सोलापूर दौऱ्यावर आहेत. या दौऱ्यासाठी पोलिसांचा मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. मोदींच्या हस्ते पंधरा हजार घरकुलांचे वाटप होणार आहे. सोलापुरातील विविध विकास कामांचा शुभारंभ करण्यात येणार आहे. सोलापुरातील कार्यक्रम झाल्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी हे बेंगलोरकडे रवाना होणार आहेत. सोलापुरातील कुंभारीत साकारी साकारण्यात आलेल्या रेनगर गृहनिर्माण संस्थेतील पंधरा हजार घरांचं लोकार्पण पंतप्रधान मोदींच्या हस्ते पार पडणार आहे. याच पार्श्वभूमीवर संजय राऊत यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. संजय राऊत म्हणाले, पंतप्रधान मोदींना राहुल गांधींच्या यात्रेचा धसका. शिंदे फडणवीस यांच्या पाठीशी मतदार नाहीत म्हणून मोदींचे दौरे. जिथे राजकीय फायदे तिथे मोदी जातात. मोदींनी म्यानमार, लडाखला जायला हवं. राष्ट्रहिताशी त्यांना काही पडलेलं नाही. राज्यातील रोजगार बाहेर पळवलं. लक्षद्वीपसाठी वेळ आहे पण मणिपूरसाठी नाही. मणिपूरमध्ये मोदी जाणार नाहीत. नोकरी मागणाऱ्यांना रामलल्लाचं फुकट दर्शन दिलं जात आहे. महाराष्ट्राला ओरबडण्याचा प्रयत्न सुरू आहे, असं राऊत म्हणाले.
राजकीय दृष्ट्या अत्यंत महत्वाचं राज्य आहे. अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघ आहे. भारतीय जनता पक्ष आणि त्यांच्याबरोबरचे जे दोन फुटीर गट आहेत, ज्यांना ते शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस म्हणतात, हा मुंडे गट आणि फजित गट, या दोन्ही गटांना घेऊनही भारतीय जनता पक्षाला काही फायदा होत नाही. पाच जागा तरी मिळतील का लोकसभेच्या, इथपर्यंत त्यांची अवस्था आहे. त्याच्यामुळे प्रधानमंत्र्यांना इथे सातत्यानं प्रचारासाठी यावं लागतं. प्रधानमंत्री काय फार मोठ्या महान उदात्त हेतून इथे येत नाहीये. उत्तर प्रदेशमध्ये अयोध्येचं राम मंदिराच्या दृष्टीनं प्रचार करतायत आणि महाराष्ट्रामध्ये येऊन सुद्धा ते राजकीय प्रचार करतायत. महाविकास आघाडी आणि इंडिया गठबंधनचा घेतलेला हा धसका आहे. उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेचा घेतलेला हा धसका आहे. शरद पवार यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी काँग्रेसचा घेतलेला धसका आहे आणि राहुल गांधींच्या भारत जोडो न्याय यात्रेचा घेतलेला हा धसका आहे. म्हणून अठ्ठेचाळीस जागांवर पुन्हा एकदा मोदी हेच प्रचार करतील. मुख्यमंत्री शिंदे, devendrafadnavis, ajitpawar यांच्या मागे मतदार नाही हे प्रधानमंत्री मोदी यांनी समजून घेतल्यामुळे त्यांना वारंवार महाराष्ट्रात यावं लागतं. प्रधानमंत्री जिथे त्यांना राजकीय फायदा आहे किंवा फायदा करून घ्यायचा तिथेच जात आहे. मणिपूरमध्ये जर लोकसभेच्या पंचवीस जागा असत्या तर ते मणिपूरला जाऊन थांबले असते. मणिपूरला लोकसभेच्या दोन जागा आहेत किंवा तीन जागा आहेत, त्याच्यामुळे राजकीय दृष्ट्या त्यांना मणिपूर महत्वाचं नाही.
प्रधानमंत्री आणि त्यांचा पक्ष हा फक्त लोकसभेच्या आकड्यांचा हिशोब करतो आणि राजकारण करतो. उत्तर प्रदेशमध्ये मोठ्या प्रमाणात जागा आहे, हा पंच्याऐंशी जागा आहेत जवळजवळ जवळजवळ. महाराष्ट्रात अठ्ठेचाळीस जागा आहे, म्हणून त्यांचं या दोन राज्यांवर जास्त लक्ष आहे. प्रधानमंत्र्यांनी मणिपूरला जायला हवं, प्रधानमंत्र्यांनी काश्मीर खोऱ्यात जायला हवं, प्रधानमंत्र्यांनी खरं म्हणजे म्यानमारच्या बॉर्डरला जायला पाहिजे, अनेक ठिकाणी जावं असा अशी या देशाची स्थिती आहे. लडाखला जायला हवं, जिथे चीन घुसलेलं आहे. प्रधानमंत्र्यांनी लक्षद्वीपला जाऊन वेळ घालवला आणि मालदीव सारख्या देशाशी भांडण केलं, हे सुद्धा राजकारणच आहे. जिथे राजकीय फायदा आहे तिथेच प्रधानमंत्री जातात. त्यांना व्यापक राष्ट्रहित, जनताहित, जनहित या संदर्भात या पक्षाला त्यांच्या आणि त्यांना काही पडलेलं नाही. दोन लाख.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.